सध्या झालेल्या विधानसभा निवडणुकींचं विश्लेषण एका वाक्यात करायचं तर आपण असं म्हणू शकतो की महायुतीच्या लाटेत महाविकास आघाडी पुरती वाहून गेली, त्यांचा सुपडा साफ झाला. पण यामध्ये एका पक्षाची तेवढी चर्चा झाली नाही जेवढी व्हायला पाहिजे होती, ती म्हणजे raj thackeray यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना. raj thackeray म्हणत होते की मी सत्तेत बसणार, माझा पक्ष सत्तेत बसणार, पण तसं काहीच झालं नाही. याच्या बरोबर उलट निकाल लागला आणि याचीच काही काय कारण असू शकतात याच्याबद्दल आज थोडी चर्चा करू. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. आपल्याला माहिती आहे की raj thackeray कुणाबरोबरच न जाण्याचा स्टँड घेतला होता. लोकसभा निवडणुकीत त्यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. ते अर्थात म्हणतात की माझा पाठिंबा हा नरेंद्र मोदींना होता, पण थोडक्यात तो महायुतीलाच होता. तुम्ही त्यांना महायुतीच्या भरपूर नेत्यांच्या स्टेजवर बघितलं असेल, ते नारायण राणे यांच्या प्रचारासाठी देखील कोकणात गेले होते. पण विधानसभा निवडणुकीत जे विश्लेषक म्हणत होते की कुठेतरी महायुती प्लस राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना असे कॉम्बिनेशन बघायला मिळेल, तसं मात्र काही झालं नाही. यावेळेस मात्र नवनिर्माण सेनेनं एकटं लढायचा निर्णय घेतला, पण त्याचा त्यांना कुठल्याही प्रकारे फायदा झालेला दिसत नाही. त्यांच्या भाषणांमध्ये त्यांनी एकनाथ शिंदेंवर देखील टीका केली, लाडकी बहीण योजनेवरून त्यांनी फडणवीसांवर देखील टीका केली, त्यांनी अजित पवारांना टार्गेट केलं आणि महाविकास आघाडीबद्दल तर ते बोलतच होते. म्हणजे थोडक्यात लोकांना असं वाटत होतं की ते कुणाकडूनच नाहीयेत. पण एक इंटरव्ह्यू झाला आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये ज्यावेळी त्यांना विचारण्यात आलं की तुम्हाला काय वाटतंय की महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री कोण असेल, त्यावेळेस मात्र त्यांनी बेझिझक अजिबात न अडखळता स्पष्टपणे सांगितलं की देवेंद्र फडणवीस पुढचे मुख्यमंत्री होतील असं मला वाटतंय. आता त्यांचं भाकीत तर खरं ठरलं, देवेंद्र फडणवीस खरोखरच पुढचे मुख्यमंत्री होणार आहेत किंवा झाले असं म्हणू आपण, पण याचा महाराष्ट्र नवनिर्माणला काहीच फायदा झाला नाही. त्यांच्या पक्षाला मात्र ह्याच्यामुळे सेटबॅक बसला. थोडक्यात काय झालं हे मी तुम्हाला सांगतो, जे माझं विश्लेषण आहे. लोक जे मतदान करायला जातात त्यावेळी त्यांचं असं मत असतं की आपलं जे वोट आहे ते वाया जाऊ नये. जो जिंकणारा कॅन्डिडेट असतो त्याच्याकडे लोकांचा कल जास्त असतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे मतदार होते कदाचित त्यांच्या मनात हा संभ्रम होता की raj thackeray लोकसभेला एका पक्षाला पाठिंबा देतात, एका युतीला पाठिंबा देतात, विधानसभेत एकटे उतरतात, तरी देखील मात्र ज्यावेळी त्यांना विचारलं जातं की कोण मुख्यमंत्री होईल तिथे ते फडणवीसांचं नाव घेतात, म्हणजे भाजपचं नाव घेतात. आणि या सगळ्यात ज्यावेळी त्यांना वारंवार विचारण्यात आलं की तुम्ही काय करणार, त्यावेळी ते दरवेळी सांगत होते की आम्ही सत्तेत बसणार. सत्तेत कसं बसणार हे ते सांगू शकत नव्हते. त्यांनी सगळ्या जागा लढवल्या नव्हत्या, ते सगळ्या जागा जिंकण्याच्या पोझिशनमध्ये देखील नव्हते. मग सत्तेत बसण्यासाठी आयदर महाविकास आघाडी और महायुती कुठेतरी एकीकडे जावंच लागणार होतं आणि त्यांचा कल हा महायुतीकडे आहे हे कोणीही सांगू शकतं, कुठलाही राजकीय विश्लेषक किंवा जो पॉलिटिक्स फॉलो करतो तो माणूस सांगू शकतो. त्यामुळे लोकांच्या मनात संभ्रम निर्माण झाला. दुसरं म्हणजे त्यांच्या ग्राउंड कनेक्ट कमी पडला, त्यांचे नेते ग्राउंडमध्ये लोकांपर्यंत पोहोचू शकले नाहीत, ते स्वतः कदाचित पोहोचू शकले नाहीत. त्यांची भाषणं खूप हिट होतात, लोक त्याला येतात, लोक राज ठाकरेंना पसंत करतात पण त्यांना मतं देत नाहीत. यातून राज ठाकरेंनी थोडं शिकावं, त्यांनी त्यांची पक्ष संघटना कशी वाढवता येईल याच्याकडे लक्ष द्यावं आणि महायुती की महाविकास आघाडी सध्याच्या परिस्थितीत एक कुठली तरी बाजू निवडणं हे कदाचित त्यांच्यासाठी क्रमप्राप्त झालेलं आहे. तसं केल्यावर त्यांचा पॉलिटिकल रेलेव्हन्स जो आहे तो कदाचित वाढेल, लोकांचा त्यांच्यावर विश्वास बसेल आणि एकच स्टँड पुढे घेऊन जर ते जात राहिले तर लोक त्यांना देखील पसंती देतील. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर भरपूर शेअर करा. धन्यवाद.